इशू, तू काय बनली का आज? काय बनली आहे?
मी दुकानदार.
दुकानदार बनली? कुणाचं दुकान आहे हे?
माझं.
तुझं? आजोबांचं आहे?
नाही, माझे.
तुझ्या दुकानात कोणते चॉकलेट आहे?
हे वाले, हे वाले, हे वाले, हे वाले, हे वाले.
नाव नाही का त्यांना? हे वाले, हे वाले. तुला नाव नाही माहिती का?
वाले, हे वाले, हे वाले, हे
अगं, तुला नाव माहित नाही का त्यांचं?
हे वाले, हे.
बास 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 बस. आणि मागे तिकडे काय? इशू, तिकडे काय?
काय?
काय आहे दुकानात?
काय?
तिकडे काय लावलेलं आहे? तुझं फेवरेट खाऊ आहे ना तो, चिप्स, हा कुरकुरे आहे का?
कुरकुरे.
तुला नाही आवडत का कुरकुरे?
कोणते?
ते काय तिथे लावलेले.
दे.
हा, तुला आवडतात का? मग तू आज विकायला बसली ना, मला काय देणार आहे? चॉकलेट देणार का?
हे.
हा, दे मग, चल एक बरणी देऊन टाक.
हे दिलं मी तुला.
सेंटर फ्रूट दिलं ना? चिंगम दिलं. बरं, पैसे देऊ का नको? नको ना? फ्रीमध्ये देणार का तू आज? मग सगळ्यांना बोलो म्हणा, मी आज फ्री चॉकलेट वाटणार आहे, यात माझ्याकडे चॉकलेट घ्यायला या म्हणा. बोलो ना.
या.
आणि आता काय सांग, माझे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करा? वरती वरती बघून सांग. कसं कसं? इकडे बघ. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.